नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. कांद्याचे भाव कमी करण्यासाठी व कांदा दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने घेतला महत्त्वपूर्ण निर्णय आणि कांद्याच्या किमतीत लगाम घालण्यासाठी रामबाण उपाय या ठिकाणी सरकार करणार आहे आणि कशा पद्धतीचा तो निर्णय असणार आहे त्या संदर्भात सविस्तर महत्त्वाची बातमी, महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता निवडणुकीपुरती सरकारनं काय या ठिकाणी निर्णय घेतला आणि आता काय निर्णय घेण्याची शक्यता आहे. बघू शकता स्क्रीनवर शकते. चिंता नको, कांदा नाही रडणार, वाढत्या किमतीला लगाम घालण्यासाठी रामबाण उपाय करणार. गेल्या वर्षात एक वर्षात कांद्याच्या किमती एका विक्रमी किमतीपर्यंत पोहोचल्या. त्यानंतर केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी घातली. यंदा पुन्हा कांद्याच्या किमती वाढू नये म्हणून अगोदरच उपाय करण्यात येत आहे. केंद्र सरकारने 1 लाख टन कांद्याचा बफर स्टॉक तयार करणार आहे. त्यासाठी रेडिएशन प्रोसेसिंगचा वापर करण्यात येणार आहे. या प्रक्रियेमुळे या वर्षात कांद्याच्या कमतरता भासल्यास हा बफर स्टॉक बाजारात आणण्यात येईल. त्या आधारे बाजारातील किमती नियंत्रण ठेवण्यात येतील. भारत हा जगातील सर्वात मोठा उत्पादक देश आहे. यंदा उत्पादन घटले, यासाठी सरकारने बफर स्टॉक या ठिकाणी करणार आहे. म्हणजेच की एकंदरीत या ठिकाणी रेडिएशन प्रोसेसिंग याच्या माध्यमातून 1 लाख बफर स्टॉक कांदा तयार करणार आहे. तुम्ही म्हणसाल 1 लाख टन कांद्याच्या बफर स्टॉकने काय होणार, परंतु हा प्रत्येक भागात 1-1 लाख असा हा बफर स्टॉक करण्यात येणार आहे. कारण यंदा उत्पादन घटलं असं सरकारचं म्हणणं आहे, परंतु कांद्याचे भाव पाडण्यासाठी सरकार अशा प्रकारचं काम करत आहे. बफर स्टॉक तेजीत वाहून नेता यावा आणि कांद्याचा साठा करता यासाठी रेल्वे केंद्रावर नियंत्रित वातावरण साठवणूक करता येईल यासाठी बोलणी सुरू आहे. बफर स्टॉक देशातील विविध भागात जलद गतीने पोहोचता यावा यासाठी रेल्वे स्टेशनवर खास साठवणूक केंद्र उभारण्यासाठीची पण योजना आखण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघितलं बफर स्टॉकसाठी 5 लाख टन कांदा खरेदीची योजना सोनपत, ठाणे, Nashik आणि मुंबई यासारख्या प्रमुख ठिकाणी रेडिएशन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि 50 शहराच्या जवळपास 50 विकिरण केंद्राची ओळख करणे सुरू आहे आणि जवळपास या ठिकाणी 1200 टन कांद्यावर रेडिएशन प्रक्रिया करण्याचा प्रयोग करण्यात आलेला आहे आता सध्या. आणि त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.